अहिल्यानगरमध्ये रस्त्यावर लिहिलेल्या आक्षेपार्ह मजकुरावरनं दोन गटात तणाव. आक्षेपार्ह मजकुरावरून अहिल्यानगरमध्ये रास्ता रोको, राडा करणाऱ्यांवर पोलिसांचा लाठीचार्ज. अहिल्यानगरमधील राडा हे षडयंत्र, अहिल्यानगरच्या राड्यावर मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. राज्यात तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न, मुख्यमंत्र्यांची माहिती. राजकीय धार्मिक आंदोलनातील सत्याहत्तर खटले मागे घेण्याची राज्य मंत्रिमंडळ उपसमितीची शिफारस. सत्याहत्तर प्रकरणं पुन्हा क्षेत्रीय समितीकडे विचारार्थ पाठवणार, मात्र गंभीर आणि स्त्रीविषयक सत्तेचाळीस गुन्हे मागे घेण्यास साफ नकार. कोल्हापुरात असदुद्दीन ओवेसींच्या दौऱ्याविरोधात हिंदुत्ववादी संघटनांचं आंदोलन. भारत हा सर्वांचा आहे, आम्ही कुठेही जाऊ शकतो, इम्तियाज जलील यांची प्रतिक्रिया. भारतानं आशिया कप जिंकला, पाकिस्तानी मंत्र्यानं कप पळवला. प्रेझेंटेशन सोहळ्यानंतर मोहसिन नक्वी ट्रॉफी मेडल्स घेऊन पळाले. आयसीसीकडे नक्वींची तक्रार करणार असल्याची माहिती. भारतीय सैन्याला सामन्याचं मानधन देणार सूर्यकुमार यादवची घोषणा. तर पाकिस्तानचा कॅप्टन भारताच्या हल्ल्यात मारले गेलेल्या दहशतवाद्यांच्या कुटुंबियांना मदत करणार, सलमान अली आगाच्या वक्तव्यानं संताप. सूर्यकुमार यादवचं काही दिवसांपूर्वी पाक मंत्री नक्वीसोबत हस्तांदोलन, व्हिडिओ ट्विट करत नौटंकी असल्याची राऊतांची टीका. तर भारत जिंकल्यानं राऊतांच्या दांड्या गुल, भाजप प्रवक्ते नवनाथ बन यांची टीका. प्रवीण दरेकर यांना मंत्रिपदाचा दर्जा. म्हाडाच्या धर्तीवर राज्यामध्ये महाराष्ट्र स्वयंपुनर्विकास प्राधिकरणाची स्थापना. प्रवीण दरेकर स्वयंपुनर्विकास प्राधिकरणाचे पहिले अध्यक्ष. येत्या दोन ऑक्टोबरला ठाकरेंच्या शिवसेनेचा दसरा मेळावा शिवाजी पार्कवर पार पडणार सोहळा. दसरा मेळाव्याचा आणखी एक टीजर प्रदर्शित. सातारचा शाही दसरा साधेपणानं साजरा करणार, खर्चाची रक्कम पूरग्रस्तांसाठी देणार, छत्रपती उदयनराजे भोसले यांचा निर्णय. दरवर्षी अत्यंत दिमाखात पार पडतो साताऱ्याचा शाही दसरा सोहळा. राज्यभरातील मंदिरांकडनं पूरग्रस्तांना मदतीचा हात. सिद्धिविनायक मंदिराकडनं दहा कोटी, शेगाव गजानन महाराज मंदिराकडनं एक कोटी अकरा लाख, तर शिर्डी साई मंदिराकडनं एक कोटी आणि लालबागच्या राजाकडनं पन्नास लाखांची मदत.